पुण्यात मावळ येथे एक धक्कादायक घटना घडलेली आहे. नवरा वारंवार छळ करत होता व तसेच मारहाण करत होता असा पत्नीचा दावा होता. त्यानंतर पत्नीने काय केले बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सूरज काळभोर आणि अंकिता सूरज काळभोर असं पती पत्नींची नावे आहेत. रविवारी सकाळी सूरजची पत्नी त्याला शिरगाव येथे प्रतिशिर्डीच्या दर्शनासाठी घेऊन गेली. दर्शन झाल्यानंतर गहुंजे येथील दोघेही त्यांच्या शेतात गेले. तिथं त्यांच्यात किरकोळ वाद झाला. यावेळी बेसावध असलेल्या पत्नीने सूरजवर पाठीत चाकूने वार केले. यामुळे सूरज जमिनीवर कोसळला. यानंतर तिने टिकावाने सूरजवर घाव घातले. यात सूरज जागीच ठार झाला. दरम्यान या घटनेचा तिच्यावर आळ येऊ नये म्हणून धारदार शस्त्राने अज्ञातांकडून वार करून घेतले. तीन ते चार जणांनी धारदार शस्त्राने वार करून हत्या केल्याचा बनाव तिने रचला. दरम्यान पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना संशय आला. त्यांनी सूरजच्या पत्नीची कसून चौकशी केल्यानंतर तिने तिनेच खून केल्याचे कबूल केले. विशेष म्हणजे दोघांचाही सव्वा महिन्यापूर्वीच मोठ्या थाटात विवाह लावून देण्यात आला होता. तर छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद कुठे जाऊ शकतो अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.